हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मी एक सत्य घटना आपल्याबरोबर शेअर करणार आहे. काल आमच्याकडे इस्त्री करून घेऊन जाणाऱ्या बाई आल्या होत्या. त्या काय करतात, खूप पूर्वीपासून त्यांचं इस्त्री करून द्यायचं छोटंसं दुकान पण आहे. त्याच्याशिवाय त्या काय करतात, ठराविक आपल्या घरी येऊन काही कपडे आहेत ते घेऊन जातात आणि इस्त्री झाल्यावर घरपोच करून देतात. त्या काल बोलताना सांगत होत्या, काय करू ताई, मुलाला भरपूर शिकवले, ते एकुलता एक मुलगा हुशार होता, नो डाऊट, तोही व्यवस्थित शिकला, चांगल्या नोकरीवर आहे. आज आता मुंबईला तो सरकारी नोकरीत आहे. तरी आई वडिलांना सारखं तुम्ही माझ्यासाठी काही केला नाहीत, प्लॉट घेतला नाहीत, पैसे ठेवले नाहीत, अमुक नाहीत अमुक नाही, सारखं म्हणत असतो म्हणाल्या. त्या म्हणाल्या, काय करायचो, आम्ही पहिलेपासून हे काम करतो, लोकांचे कपडे धुवून आणायचे, इस्त्री करून नेऊन पोचवायचे, त्यातनं आपला संसार व्यवस्थित चालला, कशालाही काही कमी पडलं नाही, व्यवस्थित खाऊन पिऊन आम आम्ही सुखी आहोत. त्यालाही शिक्षण दिलं, नो डाऊट आम्हाला काही फार फी वगैरे भरावी लागली नाही म्हणाल्या, तो हुशार असल्यामुळे त्यालाही स्कॉलरशिप तर हे सगळं मिळत होतं, त्यामुळे आम्हाला फार खर्च तरी थोडाफार खर्च करावा लागतोच की मुलांना शिकवायचं म्हणजे कॉलेजला जाणं येणं हे करा. आणि तो पण शिकला म्हणाले. आम्ही काय आमचं हे दोघंही अडाणी आहेत बरं का, नवरा बायको, ह्यांना काही लिहायला वाचायला येत नाही. तसं असून मुलाला एवढं शिकवलेत, मुलाला चांगली नोकरी लागलेली आहे. तसं असला तरी तो समाधानी नाही. माझ्या आई वडिलांनी हे केलं नाही, तो केलं नाही, बाकीच्यांना कम्पेअर करतो. आज आता मुंबईत मला फ्लॅट घ्यायचं म्हणजे ॲटलिस्ट पहिले भरायला पैसे तुम्ही दिले तरी मग माझं कटिंग झालं असतं का नाही, बाकी सगळे माझे मित्रही कसं केले बघा म्हणून. त्या बाई अगदी रडकुंडीला आल्या होत्या. त्या म्हणाल्या, अहो काय करायचं, काय कमी केलं आहे आम्ही त्यांना, भरपूर दिले म्हणाल्या. आणि तशा त्या खूप समाधानी आहेत बरं का, काम भरपूर करतात, पैसे मिळतात, त्याच्याशिवाय सरकारी काय काय अनुदानं आहेत त्याचे सगळे पैसे मिळतात म्हणाल्या. तसं आम्हाला खाऊन पिऊन आम्ही सुखी आहोत, काही कोणाचं देणं नाही, काही नाही, ह्याच्यापेक्षा वर काय पाहिजे. ते मुलाला एवढी जराशी जाण असली तरी का नाही आम्ही खूप सुखी झालो असतो म्हणाल्या. मुलगी आहे त्यांना एक, तिचं लग्न करून दिले, तिचे तिचे घरी ती सुखी आहे, तिची काही तक्रार नाही. वर्षाला एकदा आल्या वेळा ह्या काही कपडे लत्ते तर हे करायचं करतात, आनंदानं आहेत. नातवंडांचे वाढदिवसाला, गेले वाढदिवसाला सायकल घेऊन दिले म्हणाले, असं सगळ्या रीतीभाती करतात. खरं चांगली माणसं आहेत, पण ते मुलाला समाधान नाही. इथे दोन दिवस म्हणाला सुट्टीत आला तरी तो नुसता आमच्यावर रागवत असतो, तुम्ही हे केलं नाही तर तक्रारीच असतात. तो आलाय म्हणून आम्ही आनंदानं काही खायला हे कर तर कर, घरातलं तिथे काही मिळत नाही म्हणून करत असलो तरी त्याचं काही समाधान नाही म्हणाल्या. त्याला आम्ही काही एस्टेट करून ठेवली नाही, प्लॉट घेतला नाही, पैसे खूप करून ठेवले नाही, ह्याच्यावरच तो आमच्यावर सारखं रागवत असतो. आता ह्याला कारण काय? हे बघा, ह्याला मू मुळातलं काय कारण आहे का तो मुलगा असं करतो, किंवा आपल्या मुलांनी असं करू नये म्हणून आपण काय करायला पाहिजे? आई वडील काय करतात माहिती का, आपल्याला जमलं नाही तरी तर मुलांना मिळावं म्हणून कष्ट करून देत असतात प्रत्येक आई वडील. पण ह्या अशा वेळी सुद्धा ते मुलांना आपले आजचे परिस्थितीची जाणीव सुद्धा करून द्यायला पाहिजे. त्यांना त्या परिस्थितीची जाणीव असली का नाही ते उद्या म्हणणार नाहीत हे केलं नाही, उलट ते म्हणतील आईवडिलांनी परिस्थिती नसताना एवढं मला शिकवलं, एवढं केलं असं म्हणतील. त्यामुळे आपण पालक म्हणून बरेच पालक आपण मोठी चूक करतो, मुलांना आपण आहे त्या परिस्थितीची कुठलीच जाण करून देत नाहीत. ही आपली खूप मोठी चूक आहे. आहे त्या परिस्थितीची जाण असली का नाही माणूस सगळं एक्सेप्ट करू शकतो. इवन गौतम बुद्धाच्या गोष्टीत तुम्ही बघितले, गौतम बुद्धाला म्हणजे तो बुद्ध व्हायचे आधी वडील त्याचे मोठे सम्राट होते, त्यांना वाटत होतं मुलाला काही दुःख कळू नये म्हणून ते त्याला कधीच म्हातारा माणूस असेल, मरण असेल, आजारपण असेल, काही दाखवू दिलं नाही. ह्याचं काय कारण झालं पुढे आपल्या सर्वांना माहीत आहे. इन the same way हे सेम कारण आहे असं व्हायला कितीतरी, आता हा एक उदाहरण आहे, अशी कितीतरी मुलं असतील. ह्याला मेन कारण म्हणजे आई वडील आपले आहेत त्या परिस्थितीची मुलांना कधी जाण देत नाहीत. त्यांना जाणवू द्या ना काय आहे हे बघ आपलं असं असं आहे, आपण हे आहे, त्याला हे कळू द्या. कुठली गोष्ट विचारली की लगेच द्या असं म्हणत नाही, देऊ नका म्हणत नाही मी, पण मागितलं की लगेच ह्याच्याकडनं पैसे घे, त्याच्याकडनं पैसे घे करून घेऊन देतो. आपण रिसेंटली बघितले, देवळासमोर फुलं विकणारी बाईसुद्धा मुलगा हट्ट करतो म्हणून आयफोन घेऊन देतीये.
नो डाऊट तो त्याच्यावर काही काम करत असला ते ठीक आहे म्हणीन मी, हे काही नाही आहे, टाइमपास त्याला मित्रांकडे आहे म्हणून. अशा वेळी असं पालकांनी करायचं का? नाही. आपण असं केलं की उद्या मुलं मोठी झाल्यावर असं होते, त्यांचे अपेक्षांना एंड नसतेच. तुम्ही कितीही करून ठेवा, एवढं करून ठेवलात की त्याचे वरचं त्यांना दिसत असते. असतील त्याच्या बरोबरीची मुलं असतील, काही मुलांचे आईवडिलांनी घेऊन दिलं असेल फ्लॅट घ्यायला, पहिला पेमेंट भरायला ते पैसे भरले असतील, पुढचं तुमचे तुमचे पगारातनं कट करा, असं करतो आपण किती. पण ती परिस्थिती आहे त्यांची म्हणून ते नोकरी करणारे असतील आई वडील, त्यांच्या घरची परिस्थिती असेल. पण हे इस्त्री करून पोट भरत होते. घर पण काही हो, अगदी झोपडी नाही, घरही नव्हे, तसलं घर आहे दोन तीन खोल्यांचं, पण ते ते आनंदानं आहेत खरं, खूप समाधानी आहेत दोघंही नवरा बायको. फक्त हे मुलाची त्यांना खूप खूप अशी डोक्याला काय म्हणेन मी, एक मोठा त्रास झालेला आहे. आता लग्नाचा बघू म्हणताना काय म्हणाला म्हणे, तुम्ही काय बघणार लग्नाचा, तुमच्यासारखं कोण तर बघणार, तुम्ही काय बघायला नको, माझं मी बघतो म्हणाला म्हणे. या म्हणाल्या ठीक आहे बघू देत ना, पण व्यवस्थित छान होऊ देत म्हणजे झालं. नाही तर हल्ली आपण सगळं बघतो ऐकतोय, तसं काही व्हायला नको, ती पण भीती वाटते त्या बाईंना. त्यामुळे सगळं काही असू नये. बघायला गेलं की मुलाला उत्तम सरकारी नोकरी आहे. आज आता कोणाला मिळते हो सरकारी नोकरी, तसं असताना सरकारी नोकरी त्याला मिळालेली आहे, व्यवस्थित पगार आहे, सगळं काही आहे. घरी चार दिवस आले वेळा आनंदानं राहायचं, आईवडिलांना काय हवं नको तर बघायचं, किती खुश राहतील का नाही ते, तर सोडून उगी त्यांनाच किटकिट करत राहायचं. खूप हे चुकीचं आहे, मुलांनी असं करू नये. आणि आईवडिलांना तर मी सांगते, हे आईवडिलांची पण चूक आहे का, म्हणजे आहे त्या परिस्थिती मुलांना जरा कळू देत. एवढं असलं तरी आम्ही तुझ्यासाठी करतो बघ, असं बोलून दाखवा, हरकत नाही आहे. म्हणजे त्याला जाणवेल परिस्थिती नसून सुद्धा माझ्या आईवडिलांनी किती माझ्यासाठी केलं ह्याची जाण त्याला येऊ देत. एवढं आपण केलं तरी का नाही चिक्कार आहे. नाही तर आपण काय करतो, आपण कधीच त्यांना त्याचं काहीही त्रास होऊ देत नाही का? आम्ही सोसले, आपल्याला मिळाला नाही, आपल्याला मिळू देत, हे आपली सर्वां सर्वांचंच आपल्याला असं वाटते. पण मग मुलं अशी निघाली तर किती त्रास होईल बघा. आता लग्न करायचं तरी तुम्ही काही बघू नका, मुलगी म्हणालाय म्हणे, तुम्ही कसली बघणार, तुमच्यासारखाली बघणार, माझं मी बघतो म्हणून. या म्हणाल्या बघू देत पण आनंदानं राहू देत, एवढंच आम्हाला अपेक्षा आहे म्हणाले. आणि हा आम्हाला किंमत देत नाही, मग ती आलेली मुलगी कशी किंमत देणार हो? त्या जाणून आहेत, त्या खरंच चांगल्या आहेत, पण एवढ्या त्यांचे डोक्याला ताप तो मुलगा देतोय. ह्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे? तुमचे आजूबाजूला असलं काही आहे का? किंवा हेतनं आईवडिलांनी ही परिस्थिती येऊ नये म्हणून काय करावं, ह्याच्याबद्दल तुम्हाला काही माहीत असलं तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. Have a good day.